आंदोलनाची दिशा ठरणार होती, त्याची घोषणा केली जाणार होती, पण ते आता 23 वर गेलेलं आहे. काय
आहे त्या उदय सावंत साहेबांनी आणि महाजन साहेबांनी सांगितलं, उदय सामंत साहेबांनी आणि महाजन साहेबांनी काल सांगितलं, आजही उदय सामंत साहेबांनी सांगितलं की उद्या त्याला मुख्यमंत्री साहेब जे कागदाप्रमाणे आपलं लिहून घेतलेलं आहे त्याप्रमाणे ठरलेलं आहे, त्यात उद्या उत्तर ते देणार आहे. आणि विशेष कारण म्हणजे आज आम्ही आंदोलनाची पुढच्या घोषणा करणार होतो, हे खरं आहे, परंतु 24 डिसेंबरच्या पर्यंत जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर पुढचं आंदोलनाची दिशा काय हे ठरणार होतं. ते 23ला 17च्या ऐवजी 24च्या आतच करायला होतं असं म्हणलो नाहीत आम्ही की 24 डिसेंबरच्या नंतर घोषणा करणार आहे. आज करायची तर 23 पर्यंत करायला, कारण आम्हाला कळू द्या 24 डिसेंबर त्यांना वेळ दिलेला आहे, त्याच्या आत मराठ्यांना आरक्षण देतात का? याच्यासाठी मराठे खरोखर आता हुशार आहेत, ते डोकं वापरायला लागलेत, हुशारी दाखवायला लागले. आज घोषणा करण्यापेक्षा 23ला करू, कारण 23ला घोषणा करणं म्हणजे काय, 23ला तो 3-4 वाजता कार्यक्रम आहे, रात्रीत तर ते काय करू शकत नाहीत. म्हणजे आम्ही असं ग्राह्य धरणार आहेत मराठी की हे 24ला सुद्धा देत नाहीत किंवा देतात, त्यापेक्षा 25ला करायची गरजच नाही. 23 म्हणजे 24, म्हणून 23ला मराठा समाजाला विचारून निर्णय घेतलाय. आणि समाज हाच मोठा, समाज जर म्हणला 23 23, समाज जर म्हणला आता, कारण लेकराला यश मिळवून देण्याची शक्ती फक्त समाजात. समाज म्हणला राहू द्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत काय करायचंय 23ला ठरवू आणि 23ला ठरवणार.
तुमच्या बैठकीमध्ये असे संकेत लक्षात येत आहेत, संकेत मिळत आहेत की दिल्लीमध्ये जसं शेतकऱ्यांनी आंदोलन उभं केलं होतं त्याच पद्धतीनं तुम्ही मुंबईत आंदोलन उभं करणार असे संकेत मिळत आहेत तुमच्या या सगळ्या चर्चेमध्ये लोकांची, इथं आलेल्या मराठ्यांच्या प्रतिक्रियेवरून.
आम्ही कुठं म्हणलो मराठा कोणचा आमचा आम्हाला जायचंय, आम्ही म्हणलोच नाही. आम्ही 23 तारखेला आमच्या आंदोलनाची दिशा ठरविणार आहेत, पण 3 कोटीपेक्षा जास्त मराठे असणार आहेत आजच्या म्हणण्यानुसार. होय, मोठा शब्द आहे तुमच्यासाठी देतोय मी, 3 कोटीपेक्षा जास्त असणार आहेत. पण आम्ही कुठं म्हणलो तिकडे जायचं, कोणचा आमचा मराठ्याचा एक बी बांधव म्हणला नाही आम्हाला कुठं जायचंय म्हणून, आम्ही कुठं काय म्हणलो.
नाही पण नाही असं चर्चेमध्ये असं बैठकीत असं दिसलं की घरी कोणाला ठेवायचे, आंदोलनाला कोणाला पाठवायचे, त्याचबरोबर काय काय वस्तू लागते, किती जण गाडीत बसतात, मग भूक लागली तर आपण लगेच तिथं जेवणाची व्यवस्था कशी करायची, स्टोव पेटवायची, माघारी यायचं नाही, असे सगळे मुद्दे जर पाहिले तर हे सगळे मुद्दे दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनाशी समरूप आहेत.
आज आंतरवालीत बैठक होती, इतक्या जणांना भावांना आमच्या एक जण जेवू घालू शकत नाही, म्हणून येताना स्टोव डबे सगळे आणले होते लोकांनी अंतरवालीत. गाडीत तर चालते ते बी, एका गाडीत किती बसत आहेत. पुढं मुंबईला दिल्लीला जायचं असलं तरच गाडी लागते, असं थोडं ते बिचाऱ्याने इथं गाड्या आणल्या होत्या. आम्ही कुठं म्हणलं आम्हाला कुठं जायचं.
मग 1.5 कोटी मराठे तुम्ही एकत्र कशाला करताय मग?
कुठे कुठे
आता इथं आम्ही 170 मध्ये 1.5 कोटीच्या पेक्षा जास्त केले होते, आणखीन 200 एकर जास्त करू. आम्ही कुठं म्हणलं आम्हाला कुठं जायचं, कोणता मराठा म्हणला आम्हाला कुठं जायचं?
बरोबर.
पण तुम्ही काय करणार?
तुम्ही जरी घोषणा केली नाही तर एक गोष्ट इथं सगळ्या मराठ्यांनी असं जोरदार सांगत होते की उपोषण करायचं नाही, मग आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असेल असा प्रश्न साहजिकच सगळ्या राज्यकर्त्यांना, सत्ताधारी विरोधकांनी, महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे.
नाही नाही, ही झाली भावना, करायचं नाही उपोषण. मग समाजाची भावना मान्य केली, एक नाही करायचं, पण मग याचा अर्थ दुसरं आंदोलन आम्हाला करता येत नाही असं थोडंच आहे. आम्ही कुठं म्हणलो, आम्ही कोणताच मराठा म्हणला नाही आमचं आम्हाला कुठं जायचंय म्हणून. आम्ही आमची तयारी करू नका. आता मला सांगा, आपल्याला जर पेरणी करायचं म्हणलं तर बैल लागते, एक जण पेरायला लागतो, एक जण रासने हाणायला लागतो. मग तसं आम्ही आमच्या पुढच्या आंदोलन तयारी करू. आम्ही म्हणलो बाबा कुठं जायचं आम्हाला, आमचा एक बी बिचारा मराठा बांधव म्हणला नाही. आणि कारण एवढंच लय लागलंय काहीला, आम्ही जाऊ नका बाबा मुंबईला बघायला कसली असते. मग इकडं तिकडं इकडं नाही नाही, ते उदाहरणार्थ म्हणलं मी. समजा आता इकडं शेतात जर राऊत हाणलं तर लागत आहे, तिकडं लागत कसं, आम्हाला आवतून बैल बी न्यायचे, बघतोच लागत कशी, काय फरक काय बुवा? आम्ही का बघू नका, आमची नाही का ती बिचारी मुंबई, आमच्यापासून फायदा ना दादा तिचा.
पण पाटील, तुम्ही आतापर्यंत तुम्ही जे केलं, छाती ठोक केलं, सगळ्या समोर केलं, पण 24च्या नंतरच का लपवता?
हो
काय होणार?
23ला छातीत ठोकणार आहेत ना. फक्त आता म्हणतो आम्ही बाबा, आणखीन म्हणलो नाही मग मराठा आधीच कशाला मराठ्यात नाव खराब करू, मग मराठा काहीच म्हणला नाही.
पण होणार आहे काहीतरी.
न्यायासाठी काही होऊ शकतं, ते करू शकते तर न्यायासाठी आम्ही आमच्या लेकरासाठी होऊ शकतो.
24 नंतर आंदोलनाची वेळ येऊ नये, मात्र तुम्ही अनेक वेळा बोलताना असं म्हणतात की मुंबई मुंबई म्हणजे मुंबई, जर अशी वेळ आली तर मुंबई हे ठिकाण ठरलंय का?
नाही नाही, मुंबई ही देशाची राजधानी आणि आमच्या महाराष्ट्राची शान आहे, तिला बघायला आम्ही जाऊ नाही का? जायचं नाही पण जाऊ नाही का?
आतापर्यंत का नाही गेले?
आता गेलोच ना एक एक जण, आता जरा 10 सह नसती काय भाऊ, जाऊ नये असं काही आहे का? असलं तर सांगून द्या बाबा, तुम्ही या मुंबईशी तुमचा काही संबंध नाही, तुम्ही इथं, आम्ही आमचा आसामला राहायला जातो सगळे.
पाटील, चंद्रपूरच्या ओबीसी परिषदेमध्ये तुमच्या निषेधाचा ठराव पारित करण्यात आला.
त्याला मी काय करू आता? मी आरक्षण घेणार मराठा माझा, आमचा हक्काच आहे.
निषेधाला फरक नाही पडत.
फक्त काय काय निषेध फिषेध मी कोणता काय, मी काय ते कोणी पण मला नावच आहे ना त्याचं, ते नाही का दुसऱ्या देशाचं कोणता नाही ते थोडंच. तर त्याचं काय आम्हाला काय नाही. हे बघा, आम्ही सामान्याचे लेकर आहे, आम्हाला तुम्ही काही दाखवलं आणि काही केलं आम्हाला काय फरक नाही पडणार, कारण आम्ही काय त्या पदावर नाहीत. मग मात्र कायद्याची गरिमा राखणं काम आहे आमचं, आम्ही ती राखतो, त्यांनी राखायला पाहिजे. पण तो आम्हाला काय होणार नाही, कारण आम्ही कायद्याची चौकट सोडून मागणी करत नाही. जे कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या लोकांना येऊ नका म्हणतात त्याचा अर्थ असा होतो कायद्याचं पालन तेच करत नाही. त्यामुळं आम्ही आमच्या लेकरात मागतो. उलट आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी मोठ्या मनानं म्हणायला पाहिजे की जर यांचे नोंदी सापडले तर यांना घेणं आवश्यक आहे. याला म्हणते समानता आणि माणुसकी.
बरं पाटील, ज्या प्रकारे
54 लाख नोंदी या सरसकटला हेल्पफुल राहतील का आणि त्यामुळंच आशेचा किरण अधिक वाढलाय का की 24 पर्यंत सरकार निर्णय घेऊ शकतं, आणि तुमचाही विश्वास दृढ झालाय का की या सरसकट विषयाला सरकार मान्यता देईल?
जे त्या दिवशी लिखी झालंय, जे लिहिणं झालंय, त्यांच्याच तज्ञानं ते लिहून घेतलेलं आहे. नोंदीच्या आधारावर लिहून घेतल्याप्रमाणे जर केलं तर कोणाला आडवं येता येत नाही, ते चॅलेंजही होत नाही आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना न्याय पण मिळतो. फक्त विनंती एकच आहे, मराठ्यांची संख्या सुद्धा राज्यात प्रचंड मोठी आहे. या संख्येचा सुद्धा सरकारनं विचार करावा. त्याला एकट्याला खुश करण्यासाठी मराठ्यावर अन्याय करू नये, कारण पूर्वीचा मराठा आता राहिला नाही. स्वतःच्या लेकरासाठी ते कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या नेत्याला किंवा कोणाला मानणार नाही. मानणार तर स्वतःच्या घरातल्या रक्तामासाच्या पोराला त्याला मोठं करण्यासाठी. हे मात्र सरकारनं गांभीर्यानं घेऊन मराठ्यांना 24 डिसेंबरच्या आत ठरल्याप्रमाणे जे लिहून तुम्ही नेलंय तुमच्या तज्ज्ञानं त्याचप्रमाणे द्यावं. नसता नाविलाज 17चं 23 वर गेलंय, परंतु घंटा सुद्धा वाढलेला नाही. हे मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे आणि सरकारनं पण. सरकारला एक घंट्याचाही वेळ दिलेला नाही. 24 डिसेंबर दिलेली तीच फायनल आहे. फक्त 23ला आमच्यावर घोषणा करायची वेळ येऊच नये, ही मात्र सरकारला आमची खरोखर एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादांना विनंती आहे. त्याच्यानंतर विनंती काय नसणारे मराठे पुढचा निर्णय घेतील.
चॅलेंज बद्दल तुम्ही बोलले की या बेसवर जर आरक्षण दिलं तर ते चॅलेंज होऊ शकत नाही असा तुमचा दावा आहे, आणि दुसरीकडे असं म्हणतायत की असं जर निर्णय घेतला या नोंदीच्या आधारावर सरसकट आरक्षण देण्याचा तर ते चॅलेंज होऊ शकतं असं इकडे बोललं जाते आणि तुम्ही मात्र नाही म्हणताय.
नाही नाही, चॅलेंज होत नाही दोन्ही पण. म्हणण्याचा अर्थ गैरअर्थ झाला की ज्या नोंदी मिळाल्यात, उदाहरणार्थ 7/12 मिळाला, तुम्ही म्हणू शकत नाहीत ही जमीन तुझी नाही, कारण तो कायद्याची नोंद आहे. 7/12 म्हणजे 8 म्हणजे ही शासनाची कायद्याची नोंद आहे. तशी आरक्षणात असलेल्या शासकीय नोंदी आहेत काही, त्या नोंदी जर असतील तर तुम्हाला ते चॅलेंज करताच येत नाही, करताच येत नाही काही केलं तरी. आणि त्या आधारावर जर कायदा पारित केला तर तो कायदाही चॅलेंज होत नाही.
बरं पाटील, जसं अल्टिमेटम जवळ येत चाललाय तसं सरकारकडून तुम्हाला वारंवार कॉन्टॅक्ट होतोय. काल गिरीश महाजन झाले, तुमचे मामा आले, त्यानंतर आता पुन्हा उदय सामंतांचा फोन आलाय. काय बोलणं होतंय, काय विनंत्या करता येते तुम्हाला?
नाही, सरकारचं त्याबद्दल स्वागत आहे मराठा समाजाकडून की ते चर्चा कालपासून करायला लागले. 24 डिसेंबरपर्यंत चर्चा होणार, ते ज्या ज्या वेळेस येणार त्या त्यावेळेस चर्चा होणार, मराठा समाजही करणार, आरक्षण देतील ह्या भावनेतून आम्ही करणार. त्यांनी उद्या काहीही उत्तर दिलं तरीही 24 पर्यंत चर्चा होणार, मराठा नाराज नाही होणार. पण 24 पर्यंत आरक्षण नाही दिलं तर 23ला मात्र पुढच्या आंदोलनाची घोषणा होणार. याच्यावर एकमतानं या राज्यातल्या मराठ्यांनी ठरवलेलं आहे. आज करण्याच्या ऐवजी आम्ही 23ला करतोय, बस एवढाच फरक आहे. असं केलं नाही आम्ही मराठा समाजानं की 24 तारीख आहे आणि पुढं घोषणा करायला कधीतरी, त्याच्या आतच करायला.
पण 24ला अल्टिमेटम संपतंय, 23ला तुम्ही सांगताय.
आरक्षणाचा मुद्दा जेवढा गंभीर आहे त्याच प्रकारे दाखल गुन्हे जे आहेत त्या संदर्भात कुठल्याही प्रकारे हालचाली होत नाहीयेत.
आणि त्यांनी सांगितलंय काल की ते गुन्हे मागं घेऊ, ते व्यवस्थित होईल सगळं आणि अटकही केली जाणार नाही असं ते म्हणलेत. आम्ही वाट बघतोय काय करते.
पाटील, पुरोहितांच्या नोंदी, त्या पाटांकडे जे वंशावळीच्या नोंदी, TCच्या नोंदी, हे तुम्हाला तांत्रिकदृष्ट्या कायदेशीर आणि संविधानिक वाटतं हे असं होईल आणि सरकारने का करावं हे?
याच्यासाठी करावं की पूर्वीच्या नोंदी त्यांच्याकडे होत्या खूप हजारो वर्षापूर्वीच्या सगळ्या जाती धर्माच्या. तर त्यावेळेस असं कोणत्याच जाती धर्माला माहीत नव्हतं की आपल्याला आरक्षण मिळणार. त्यावेळेस जात लिहिली जायची, तू कुणबी आहे, तू मराठा आहे, तू अमुक आहे, तमुक आहे, असं लिहिलं जायचं. त्यावेळेस तर असं नव्हतं की कुणबी लिहिलं आत्ता तर पुढं आरक्षणात जाईल असं नव्हतं. आरक्षण हा विषयच नव्हता त्यावेळी. मग त्या अर्थी जर तिथं काही कुणबी लिहिलेलं आहे तर मग त्याचा आधार घेणं गरजेचं आहे, कारण दुसरा लिहिणारा कुणी नव्हताच. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस नंतर संविधान दिलं त्यानंतर लिहिण्याची बाजू ही समाजाच्या हितासाठी आली आणि त्यातून समाजाची प्रगती होत गेली. पण या अगोदर लिहिणारा फक्त पुरोहित बांधवच होते, मग ते जात लिहिले जायचे. त्याचा फायदा आज गोरगरीब मराठा समाजाला होणार आहे. त्याला जर शासकीय नोंदीत त्यांनी घेतलं तर 100% खूप असा न्याय मिळू शकतो.
पाटील साहेब, एकीकडे तुमचं मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे आजी माजी सत्ताधारी आहे त्यांच्यात नाही का आरोप प्रत्यारोप सुरू आहे. शरद पवार यांनीच आरक्षणामध्ये घोडा घातला किंवा त्यांच्या अशा पद्धतीने आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केलाय, तुम्ही कसं बघता?
नाही, आमच्या हे बघा, आमच्या मी परवाच या प्रश्नाचं उत्तर पण दिलं, आमच्या मुळावरच सगळेच बसले 75 वर्षापासूनचे सगळेचे सगळेच.
आम्हाला फक्त आता मराठा समाजाने काय ठरवलंय, मागं कोण आहे पुढं कोण नाही. आपलं ध्येय काय, मराठा आरक्षण. आपल्याला काय करायचं मराठा समाजाला हे, पुढं कोणी असो ते घ्यायचं, हे असं ठरवलं. आणि शांततेत मी सगळ्यात आज जास्त समाजावर खुश यासाठी की समाजाने शब्द दिले, आंदोलन कसंही असो आम्ही शांततेत करणार. आता मात्र लढाई आम्ही जिंकणार की मराठ्यांना ठाम शब्द आणि सरकारला सुद्धा लढाई आम्ही आता जिंकणार.
तुम्ही
सरकार आतापर्यंत तुम्हाला जी आश्वासनं दिलेली आहे त्या आश्वासनामध्ये त्या रस्त्यावर सरकार चालतंय का आतापर्यंत, तुम्हाला काय वाटतंय?
नोंदीच्या बाबत चालतंय फक्त, बाकीच्या बाबत उद्या काही कळण आणि 23-24 तारखेपर्यंत काही कळण नाही चाललं तर मराठा समाजाने ज्या अर्थी शांततेत आंदोलनाचा शब्द दिलाय त्यावेळेस मात्र सरकार बरोबर दिलेल्या शब्दाच्याच रस्त्यावर चालणार.
तुम्ही 12 मुद्दे मांडलेले आहेत आणि त्या मागणी देखील केली, 13 मुद्दे त्याची मागणी तुम्ही केलेली आहे, त्यामधले काही मुद्दे कमी जास्त केले जातात की सरसकट 13 मुद्दे सरकारने मान्य केले पाहिजे.
13.
ते काढलेच असे की ते सगळेच गरजेचे आहेत. मागं ठोता कोणचा, कोपर्डीचा मागं ठोता का, नोकर भरतीचा, आरक्षण देण्याचा मागं ठोता कोणचा, ते त्यांनी दिलेले शब्द आहेत, त्यामुळे त्यांना ते पुरे करावे लागणार.
तर तुम्ही आवाहन करताना एक सांगितलं की जो नेता आपल्याकडून बोलेल तोच नेता आपला, आणि जे नेते बोलणार आहेत मग त्यांचं काय?
बोलणार नाही ते मग समाज ठरवेल ना, त्यांजवळ सगळं आहे मराठ्याजवळ काय आहे ते. फक्त बोलणारा का तर त्याला किमान समाजाने आतापर्यंत मोठं केलेलीची जाण, किमान असं तरी लक्षात येईल की याला जाण आहे. त्याने नाही बोलला की त्याला मोठं करून जाण नाही, नाहीये हे उगाच मोठं केलंय, कामातून गेलेलं आहे ते. आता पुढे बघा तुम्ही कसं कसं करतात मराठा.
तुमच्या वारंवार आव्हानानंतरही अधूनमधून तरुणांमध्ये तर आत्महत्याचं प्रमाण वाढतच चाललेलं आहे, तुम्ही काय आव्हान करा?
24 डिसेंबरच्या नंतर जी आंदोलनाची दिशा ठरणार आहे त्यात मराठी शांततेचं आव्हान केलेलं आहे, शांततेत आंदोलन करणार मराठी, शांततेत महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण देणार. म्हणून हात जोडून पाया पडून सांगतो, कोणीही आत्महत्या करू नका, त्याशिवाय आम्ही कोणीही मागं हटत नाहीत, काळजी करायचं कारण नाही. कोणीही आत्महत्या आणि उद्रेक जाळपोळ करू नका, आरक्षण मिळणार. कारण आज आपल्या समक्ष 10 एकरमध्ये बैठक नसती, एवढी मोठे समाज एकजूट झालाय, हे सोपं नाही. मला वाटलं ही सभाची, आज समाज एकत्र आलाय, समाज आत्महत्या करू नका, तुमच्या न्यायासाठी आलाय, आत्महत्या करू नका.
पाटील, तुम्ही म्हटलात मी काही सहन करू शकतो, अपमान सहन करू शकत नाही.
काही जणांना सभेसाठी गर्दी होत नाही म्हणून सभा रद्द करावं लागतात. तुम्ही तर बैठक घेतलं तर बैठकीचं स्वरूप हे सभेमध्ये होऊ लागलेलं आहे. हा प्रतिसाद, या प्रतिसादाबद्दल तुम्ही काय म्हणाल? जिथे प्रतिसाद मिळत नाही त्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, त्यांच्याबद्दल आपण काय म्हणणार नाही. समाजाची भावना आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं, गोरगरिबावर अन्याय नको. आमची मात्र वेदना आहे, आमची मात्र वेदना आहे लेकरांची, मराठ्यांची, की आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांचे मायबाप, आजोबा, आजी इथे येऊन बसतात, ती वेदना आहे. आणि ही वेदना महाराष्ट्रातली जनता सुद्धा जाणायला लागली की गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला वेदना आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आमच्या वेदना पायी नाही म्हणून येतात, हे मात्र आम्हाला माहिती आहे. आणि आम्ही त्यांच्या विजयच मिळवणार.
पण पाटील, तुमच्या
तुम्ही म्हटले मी काही सहन करू शकतो, अपमान सहन करू शकत नाही. तर मराठा आरक्षणाचा हा वैयक्तिक इगो सुद्धा आहे.
हे तुम्ही भावनिक पण झाले होते तेवढ्या त्यावेळेस.
नाही, अपमान म्हणजे काय की आपण एखादी लढाई लढायला लागलो तर ती मागं सरकायची. त्याच्यापेक्षा अपमान सहन जर करायचाच नसेल तर नियोजन परफेक्ट करायचं, अपयशाचा विषयच येत नाही. तुम्ही जर सहजच उठले सहजच चालायला लागले तर काय होईल हे कुणीच सांगू शकत नाही. यश अपयश कुणीच सांगू शकत नाही. तुम्ही जर परफेक्ट नियोजन केलं आणि तुम्हाला जर माहीत असलं मी याच मार्गाने गेल्याच्या नंतर संभाजीनगरला जाणार, तुम्ही 100% जाणार. तुम्ही जर म्हणले अंदाज नीट लाव सरळ, थोडंफार वाकडं तिकडे जावं लागेल तरच संभाजीनगरला जाणार. तुम्ही जर म्हणले सरळ चल, सरळ चालल्यावर मध्ये नदी येईल, मध्ये बांध येते, जंगल येईन, वाघ येईन, काटे येते आणि ते नाही जाऊन दिलं मग काय करशील रे? त्यासाठी नियोजन असलं तर माणूस यशस्वी व्हायला वेळ लागत नाही,
पुढचं आंदोलन गनिमी काव्याने होणार.
सरळ होणार पण नियोजनबद्ध होणार.
जरांगे पाटील, आज मुख्यमंत्री उद्या बोलणार आहेत असं तुम्ही सांगितलं बैठकीमध्ये, पण आता बैठकीच्या अगोदर काही क्षण अगोदरच त्यांनी असं सांगितलं की कुठल्याही समाजाला म्हणजे ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आम्ही आरक्षण देणार असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
बरोबर बोलले ना, मग ते धक्का लागतच नाही ना. आम्ही ओबीसी मध्येच आहेत, आम्हीच ओबीसी येतो, धक्का कसला लागत? ओबीसीचा ओबीसीला धक्का लागतच नसतो.
तर पाटील, एक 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 त्याला धरून प्रश्न आहे. सरकारला सुद्धा कायदेशीर बाबी सगळ्या माहिती आहे, मग सरकार असं का म्हणतं कायम की ओबीसी धक्का नाही लावणार आम्ही?
त्यांचे
तिथं ओबीसी आहात आधी. हा राजकारणाचा मुद्दा आहे.
त्यांना माहित भाऊ, पण आम्ही ओबीसीच.
ते म्हणतात धक्का लागणारच नाही, तुम्ही म्हणता आम्ही ओबीसी आहेत, आम्हाला ओबीसी तर काय असणार, कसला धक्का लाग,
ते बरोबर बोलतात, फक्त काय अर्थ कसा काढायचा याच्यावर.
कुणाला नाराज नाही करायचं त्यांना.
नाही नाही समज काय, आम्हीच ओबीसी येत, त्यांना माहिती आहे धक्का नाही लागत. ओबीसीत आम्ही आता इथं आपले 2 एकर 1 एकर एक्स्ट्रा खातं कोणतरी, त्याला माहिती येतच हे आता बघ नाही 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 म्हणत होता, 7-12 आलं ते मला देऊन टाका, धक्का लागत काय समज, त्याचं एकर त्याला राहिलं, आमचं आम्हाला मिळालं.
मुख्यमंत्र्यांच्या बोलण्याचा अर्थ असाच.
सगळ्याचाच धक्का लागत नाही. जे म्हणतात का आम्हाला धक्का लावू नको म्हणते, त्यांचा अर्थ तोच आहे, त्यांना धक्काच लागत, त्यांना माहिती आम्ही ओबीसी.
पाटील, जेवढ्या जेवढ्या सभा झाल्या त्या सभेमध्ये तुमच्या तुफान गर्दी पाहायला मिळते, मात्र राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमात गर्दी कमी झाली आहे. त्यामुळे राजकीय नेत्यांनी अप्रत्यक्षपणे का नाराजी व्यक्त केली आहे.
त्यांनी नाराजी व्यक्त करण्यापेक्षा त्यांनी एक भावना समजून घ्यावी की या लेकरांना एकदा आरक्षण द्या, कारण मराठा समाजाच्या लेकराला तुम्ही आरक्षण देणार नसले तर त्यांनी तुमच्या सभेला नेत्याच्या का म्हणून यावं, तुम्हाला मोठं करण्यासाठी.
कुणाट नेत्यांनी.
जनतेनं तुम्हाला मोठं करण्यासाठी त्यांच्या सभेला यावं का आणि त्यांच्या लेकरांना कोणी मोठं करायचं? तुम्ही मोठे व्हावेत म्हणून जनता तुमच्या सभेला गर्दी करते. नेत्याच्या, तुम्ही नेत्याचा प्रश्न विचारला, नेत्याच्या सभेला गर्दी का होत नाही? त्याचं कारण हे, त्यांना मोठं करण्यासाठी मराठी जात होती. आता त्यांचं लेकरू मोठं करायसाठी तुम्ही आलात का? नाही आलात. मग तुमच्या तिथं कवर तुम्हाला मोठं करायचा ठेका घेतला का मराठीने? मग ते पक्ष कोणचा असू दे ना, पण ना तसाच वावरात लिंबाखाली झोपून गोधडी टाकून झोप ना झाला
तुम्ही ओबीसी समाजाला आवाहन केलं होतं की राजकीय उद्देशासाठी त्या नेत्यांकडून हे सगळे प्रयत्न सुरू झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही ओबीसीनी त्या राजकीय नेत्यांच्या याला बळी पडू नका असं तुम्ही आवाहन केलं होतं. त्याला सगळ्या ओबीसी बांधवांनी प्रतिसाद दिलाय म्हणायचं का?
नाही. आपण काही बोलणारातला माणूस नाही, परंतु ओबीसी बांधवांना गावखेड्यातले आम्ही भाऊ भाऊ आहेत, खरंच सांगतो तुम्हाला मी, कोणाही वारलं ना मी तळतळीने सांगतो तुम्हाला, तरी आम्हालाच एकमेकाच्या मदतीला खांदा द्यायला जायला लागतं. लग्न असले आम्हाला एकमेकाच्या वाढायला जावं लागतं, एकमेकाला अडीअडचणी आल्या शेताकडं एकमेकाच्या जावं लागतं, काही कोणाचं अडीअडचणी असल्या तर मदतीला रात्रंदिवस धावायला लागतं. तुम्हाला यातला एक महत्वाचाच विषय सांगतो. आमचं घराला घर आहे गावखेड्यात, ओबीसी बांधवाचं मराठा बांधवाचं. सगळ्यात मोठी गोष्ट असेल तर माणूस एकामेकाला देत नाही, ती म्हणजे घराची चावी कोणालाच देत नाही. लवकर आमची आई आमच्या बापाला देत नाही, बापाला देत नाही लवकर, एकामेकांकडे घर ठेवलेलं असतं म्हणून. पण शेजाऱ्याकडे एवढा विश्वास की ही चावी माझी राहून दे, मुलगा शाळातून आल्यावर त्याला दी, एवढा विश्वास आहे आत्ताही. त्यामुळे ओबीसी बांधवांना वाटतं, धनगर बांधवांना वाटतं, मुस्लिम बांधवांना वाटतं, दलित बांधवांना वाटतं, वंजारी बांधवांना वाटतं की मराठ्यांच्या गोरगरीब पोरांना आरक्षण मिळालं पाहिजे. हे मी प्रामाणिकपणानं पहिल्यापासून सांगतो, आजही ते सांगणार, आयुष्यभर सांगणार. ते सोबत यावेत म्हणून नाही सांगत, सत्य हकीकत त्यांनी सुद्धा आता मानायला चालू केली. जर त्यांचे पुरावे सापडले असतील तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, या मतावर ओबीसी बांधव सामान्य गावखेड्यातला आत्ताही.
क्या क्या 13 डिमांड्स क्या रखे आपने पाटिल साहब? 13 डिमांड्स क्या रखे आपने और आगे की दिशा क्या 23 तारीख को बताएंगे, तय होगी?
23 तारीख को सब मराठी ने इधर बसलेले जितने थे सबने एक मन से कबूल किया कि 23 तारीख को पुढचं आंदोलन कैसा करेंगे ये हम सब मिलके बीड में बताएंगे, असं सबका ठरा.
बीड चुना नहीं, बीडला सभा है इसलिए चुना.
इस दौरान कई सारे लोगों की ये भी मांग है कि 24 तारीख को मुंबई जाना है.
नहीं नहीं, मुंबई जाना ऐसा नहीं, वो बोले देते 24 तारीख तक, इसलिए रुके. 24 तारीख को नहीं दिया तो 23 तारीख को आगे का बोलने का धड़को मिलता है.
आपने यहाँ पर बैनर भी निकालने लगा, आपने यहाँ पर जो बैनर लगा हुआ था आज की बैठक का, वो भी आपने निकालने लगा.
हाँ, इसका ऐसा था कि इस विश्व में छत्रपति शिवाजी महाराज ये हम बड़े मानते हैं, देश भी मानता, उस पे मेरा हाथ ऊपर था, यानी कि माझा फोटो उनसे मोठा था, इसलिए मैं बोला उनसे बड़ा महाराज से, हाँ हाँ, इसलिए मैं निकाल दूंगा.
मुख्यमंत्री ने आज भी बोला है कि किसी को ओबीसी का धक्का नहीं लगेगा, मराठा आरक्षण को अलग आरक्षण दिया जाएगा.
हाँ, धक धक
कैसी बात हो रही है?
ये बात अशी हो रही की धक्का लागताच नाही. हमात माहीत ओबीसी है मराठा असं धक्का लागेल कसा, लगता नहीं लगेगा नहीं, हमच ओबीसी है, धक्का लगेगा, हमारा खाता है लेडीज से वो.
गिरीश महाजन ने आपको एक सलाह दी है कि आप और भुजबल ना झगड़े.
हम कुठं झगड़े, वो झगड़े, वो गप नहीं बैठता, वो झगड़े जास्त करता. मैं हम मराठे सरळ सरळ करेंगे तो लोड लेने का नहीं.